गणपती किंवा गणेश ही हिंदू धर्मातील एक प्रमुख देवता आहे, जी विघ्नहर्ता, बुद्धिप्रदाता आणि सिद्धिदाता म्हणून ओळखली जाते. पण मूळ गणपती कोणाचा? वैदिक परंपरेचा की बहुजन समाजाचा? हा इतिहासकार, विद्वान आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय. समाजात याबाबत वेगवेगळी मते प्रचलित आहेत, ज्यात काही जण गणेशाला वैदिक परंपरेचा भाग मानतात, तर काही त्याला बहुजनांच्या लोकपरंपरेचा देवता म्हणून पाहतात. याबद्दल दोन्ही बाजूंनी काय काय मुद्दे मांडले जातात, या मुद्द्यांचं ऐतिहासिक, धार्मिक आणि सामाजिक विश्लेषण काय आहे, या व्हिडिओमधनं पाहूयात. आधी वैदिक परंपरेतला गणपती आणि त्याचा ऐतिहासिक दृष्टिकोन काय ते पहा. वैदिक परंपरा ही हिंदू प्राचीन धर्माचं मूळ मानली जाते, ज्यात वेद, उपनिषद आणि ब्राह्मण ग्रंथांचा समावेश आहे. गणेशाच्या वैदिक स्वरूपाबाबत विद्वानांचं मत आहे की ते आजच्या लोकप्रिय हत्तीचं मस्तक, सोंड असलेल्या आणि उंदरावर बसलेल्या स्वरूपापासून वेगळं आहे. याबाबत काही मुद्दे सविस्तरपणे समजावून घेऊ. ऋग्वेद, यजुर्वेद आणि इतर वैदिक साहित्यांमध्ये गणपती किंवा विनायक या शब्दांचा उल्लेख काही ठिकाणी आढळतो. मात्र हा उल्लेख आजच्या गणेशासारख्या व्यक्तिमत्वाशी जोडलेला नाहीये. उदाहरणार्थ, ऋग्वेदात गणपती हा शब्द देवतांच्या समूहाचा म्हणजे गणांचा अधिपती अशा अर्थाने वापरला गेलाय. तो सोमयज्ञ, मंत्र किंवा बृहस्पती म्हणजे गुरु यांच्याशी जोडलेला दिसतो. यजुर्वेदातही असाच सिंपल अर्थ आहे, ज्यात गणपती हा देवतांच्या गटाचा नेता किंवा यज्ञातील एक तत्व म्हणून दाखवला गेलाय. आता या कन्सेप्टने पुढे आकार कसा घेतला, तर याबद्दल असं बोललं जातं की वैदिक काळात गणेशाचं प्रतिमात्मक स्वरूप म्हणजे गजानन, एकदंत, लंबोदर इत्यादी विकसित झालं नव्हतं. हे स्वरूप उत्तर वैदिक काळानंतर म्हणजे पुराण काळात डेव्हलप झालं. विद्वानांच्या मते प्राचीन वैदिक परंपरेत गणपती ही अमूर्त संकल्पना होती, जिने नंतरच्या काळात मूर्तीपूजेच्या प्रभावाने ठोस रूप घेतलं. उदाहरणार्थ, वैदिक गणपती हा विघ्नहर्ता म्हणून नाही, तर यज्ञातले अडथळे दूर करणारा एक तत्व म्हणून ओळखला जात होता. वैदिक परंपरेत गणेशाचा उल्लेख नगण्य आहे आणि तो ब्राह्मणिक संस्कृतीशी जोडलेला आहे. पण हे स्वरूप बहुजन समाजाच्या दैनंदिन जीवनाशी फारसं संबंधित नव्हतं, कारण बहुजन समाज यज्ञ वगैरे या संकल्पनांपासून दूर होता. त्यामुळे काही इतिहासकारांचा असा दावा आहे की वैदिक गणपती हा आजच्या गणेशापासून खूप वेगळा आहे आणि नंतरच्या काळात त्याचा हा विस्तार झालाय. आता बहुजन समाजात गणपतीचं स्थान काय ते पाहू. पण बहुजन समाज नेमका कोण? तर ज्यात शेतकरी, कारागीर, आदिवासी आणि दलित बहुजन समुदायांचा समावेश होतो. या बहुजन समाजात गणपतीला लोकदैवत म्हणून पूजलं जायचं. काही ठिकाणी हे स्वरूप वैदिक परंपरेपेक्षा जास्त प्राचीन आणि स्थानिक असल्याचं मानलं जातं. महाराष्ट्रासोबतच भारतातल्या अनेक भागात गणपतीची पूजा ही लोकपरंपरेचा भाग आहे. याबाबत काही उदाहरणं दिली जातात. पहिलं उदाहरण म्हणजे भारतात अनेक ठिकाणी, विशेषतः ग्रामीण भागात गणपती हा विनायक, गजमुख, पिलकोर किंवा एकदंता अशाच रूपात पूजला जात होता. हे स्वरूप शेतकरी किंवा कारागिरांच्या जीवनाशी जोडलेलं होतं. उदाहरणार्थ, पिकाशी संबंधित उत्सवात गणेशाची पूजा केली जायची, ज्यात तो शेतीच्या समृद्धीचा आणि विघ्न दूर करणारा देवता म्हणून मानलं जायचं. आदिवासी समाजातही असं स्थानिक रूप प्रचलित होतं, ज्यात गणपती हा ग्रामदैवत म्हणजेच गावाचा रक्षणकर्ता म्हणून ओळखला जायचा. तर दुसरं उदाहरण म्हणजे गणेशोत्सव हा मूळ बहुजनांचा उत्सव आहे असं काही ठिकाणी सांगतात, जो पीक कापणी किंवा ग्रामीण जीवनाशी संबंधित आहे.
महाराष्ट्रात हे उत्सव शेतकरी आणि लोकसमुदायाचे होते, ज्यात सामूहिक पूजा, नृत्य आणि उत्सवाचं स्वरूप होतं. हे वैदिक यज्ञांपासून वेगळं होतं आणि ते बहुजनांच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग होतं. याबाबत बहुजन आणि आंबेडकरवादी दृष्टिकोन असा आहे की गणेश हा मूळ बहुजनांचा लोकदैवत होता. वेदांमध्ये त्याचा उल्लेख हा थोडा कमीच आढळतो आणि वैदिक धर्माने स्थानिक देवतांना आपल्यात सामावून घेऊन त्याचं आरीकरण केलंय. त्यामुळे बहुजनांचा सांस्कृतिक वारसा हिरावला गेला. म्हणजे गणेशोत्सव हा बहुजनांचा उत्सव होता, जो नंतर बदलला. या संदर्भात प्रबोधनकार ठाकरेंचा एक दावा असा होता की गणपतीला दैवत स्वरूपात पुढे आणण्याचं काम हे चंद्रगुप्त मौर्यच्या राजदरबारातील एका गटाने केलं. 1.5 दशकात मौर्य राज्य विस्तारलं, तसं मौर्य सम्राटाला चंद्रगुप्त मौर्य म्हणण्याऐवजी गणपती गुप्त मौर्य म्हणण्याची प्रथा सुरू झाली. पुढे गणपती बाप्पा मोरया हा गजर सुरू राहिला, असं प्रबोधनकार ठाकरेंचं मत होतं. आज 21व्या शतकातही ही घोषणा बाप्पांची टॅगलाईन आहे. अनेक विद्वान आणि इतिहासकारांचा असा दावा आहे की मूळ बहुजनांचा हा लोकदैवत नंतर ब्राह्मणांनी आणि पुराण कथांनी वैदिक धर्माशी जोडला. उदाहरणार्थ शिवपार्वतीचा पुत्र ही कल्पना नंतरची, जी पुराणांमधून म्हणजे गणेश पुराण किंवा शिवपुराणातून आली आहे. हे आरीकरण प्रक्रियेचा भाग होतं, ज्यात स्थानिक देवतांना वैदिक परंपरेत सामावून घेऊन त्यांचं स्वरूप बदललं गेलं. त्यामुळे बहुजनांचा देवता हा ब्राह्मणिक संस्कृतीचा भाग झाला असं मानतात. या सगळ्या बाबींबाबत समाजात दोन गट आहेत, एक वैदिक पुराणिक आणि दुसरा बहुजन लोकपरंपरेचा. हे दृष्टिकोन सामाजिक, राजकीय आणि ऐतिहासिक संदर्भात विकसित झालेत. ब्राह्मण आणि पुराणिक परंपरेत गणेश हा शिवाचा पुत्र मानला जातो, जो पार्वतीच्या अंगातल्या मळापासून निर्माण झाला. तो विघ्नहर्ता, बुद्धिप्रदाता आणि सर्व यज्ञांचा आरंभ करताय. पुराणात म्हणजे मुद्गल पुराण किंवा गणेश पुराणात याचं सविस्तर वर्णन आहे. गणपतीचं हे स्वरूप ब्राह्मण संस्कृतीशी जोडलेलं आहे, ज्यात गणेशाची पूजा वैदिक मंत्र आणि विधींनी केली जाते. पण इतिहासकार याबाबत वेगळं मत मांडतात. त्यांच्या मते गणेशाचा विकास हा एका ऑर्डरमध्ये झालाय. आधी स्थानिक ग्रामदैवत, नंतर शाक्तशैव परंपरेत विलीन, त्यानंतर पुराणात मोठ्या प्रमाणावर स्वीकारला गेला आणि शेवटी सगळ्या हिंदू धर्माचा प्रमुख देवता झाला. हे झालं इतिहासकारांचं मत. तसंही 1883 पूर्वी हा उत्सव एक दिवसाचा असायचा, जो घरगुती आणि प्रामुख्याने ब्राह्मण आणि उच्च जातींमध्ये साजरा केला जायचा. पण टिळकांनी याला सार्वजनिक स्वरूप दिलं आणि मग त्यानंतरपासून तो व्यापक स्वरूपात आजही साजरा केला जातोय. त्यामुळे इतकी भिन्न मत मतांतरे पाहता गणपती हा बहुजन समाजाचा की ब्राह्मणांचा या प्रश्नाचं उत्तर देणं थोडंसं अवघड आहे. पण काहीही असलं तरी आज गणपती या एका देवतेची आराधना ही जात पात आणि धर्माच्याही पलीकडे जाऊन केली जाते. त्यामुळे सध्या साजरा होणारा गणेशोत्सव हा सर्वसमावेशक दिसून येतो आणि त्यामुळे ही चर्चा आपसुकच बाजूला पडते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.